शेतकरी मुलगा म्हटलं का आज लग्नाला मुलीच मिळत नाहीये, याचं कारण काय असेल? आज समाजामध्ये जाती जातींमध्ये मुलींची कमतरता होत आहे, आणि याचाच फायदा अनेक संस्था ज्या लग्न जमवण्याचं काम करतात किंवा अनेक लोक संघटनांच्या माध्यमातून अनेक नवरदेव मुलांची फसवणूक करतात. तर अशीच एक सिमरन नावाची मुलगी एक नगर जिल्ह्यामध्ये म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एका वर्षात तब्बल 1 नव्हे, 2 नव्हे, 4 नव्हे, 5 नव्हे तर 9 नवरे केलेले आहेत या मुलीने. उस्मानाबाद येथील ही मुलगी आहे. आज या मुलीने काही लाखो रुपयांना गंडा घातलेला आहे, पण 9 लोकांचं आयुष्य बर्बाद केलेले आहे. तर ही लग्नाळू सिमरन 9 नवरे करणारी, आज हिच्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. सिमरन 9 लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणारी नगर जिल्ह्यातील ह्या घटनेचा भांडाफोड झालेला आहे आणि जेलवारी पण यांना करावी लागलेला आहे. तर अहिल्यानगर येथील श्रीगोंदा तालुका, श्रीगोंदा तालुक्यातील मुंगूस गाव, मुंगूस गावामधील उगले कुटुंब आणि उगले कुटुंबातील अशाच उगले नवरदेवाचं ही फसवणूक झालेली आहे. तर मुलाच्या वडिलांचं नाव आहे, आईचं नाव आहे मंदाबाई, वडिलांचं नाव आहे अशोक उगले, मंदाबाई उगले यांचा मुलगा नितीन उगले. शेतकरी हे कुटुंब शेती करत असताना मुलाचं लग्न व्हावं, मग मुलीचा तपास घेण्याचं काम चालू झालं, इकडे तिकडे शोधाशोध केली, पण शेतकरी मुलांना शक्यतो मुली देण्यास आता लोक टाळाटाळ करताय. मग त्याच्यामध्ये पैसा, वेळ, शोधाशोध बऱ्याच गोष्टी होतं आणि नाविलाजाने शेतकरी कुटुंब, मग मुलगी आहे, मग मुलीच्या आईवडिलांना ऐपत नाही, मग चला आपण खर्च करून घेऊ किंवा देवाणघेवाण करू अशा माध्यमातून लग्नासाठी तयार होतात. तर स्थळ होतं सिमरनचं, सिमरन रामराव म्हणजेच उर्फ गौतम पाटील, आशा पाटील, यवतमाळ जिल्ह्यातील हे कुटुंब. मग ही मुलगी आहे बुवा अशा पद्धतीचा ह्या कुटुंबाला ट्रेस लागला. मग तो ट्रेस कसा लागला तर लग्न जमवणाऱ्या संस्थेच्या मार्फत तपास लागला. मग देवाणघेवाण होणार असं ठरल्या गेलं. मग मुलगी दाखवली, पटापटी झाली, मग लग्न लवकर व्हावं, मग पसंती सगळ्यांची झाली. मग जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही लग्न करायचं ठरलं. ठरल्याप्रमाणे मग कोर्ट मॅरेज करून घेऊ बुवा अशा पद्धतीनं हे लग्न करायचं ठरलं. पण मुलीकडच्यांना माहिती होतं का जर ॲग्रीमेंट झालं, लग्न ठरलं तर आपण कायद्याच्या कचाट्यात आवरू. मग त्यांनी फक्त कोर्टातच करू पण मंदिरात लग्न करून घेऊ बा 4-2 माणसांमध्ये, असं म्हणून वेळ मारून नेली. मग यांनाही मुलगी मिळत नव्हती, टांगलेला मुलगा होता, मग यांनी होकार दिला आणि लग्न छोटेखानी करण्याचं ठरवलं आणि लग्नही झालं जूनच्या शेवटच्या आठवड्यात. सगळ्या गोष्टी तिथलं तिथं पार पडलं. आणि लग्न झाल्यानंतर मुलीची आई आशाबाई पाटील ही यवतमाळहून मुलीच्या घरी आली 28 जून रोजी सकाळी. मग ही घरी आल्यानंतर सिमरनला घेऊन जाते, कोर्टाचे काम आहे, आपण कोर्टात नोंदणी केलेली नाही तर आपण नोंदणी करून घेऊ अशा पद्धतीची बतावणी करून सिमरनला घेऊन जाण्याचं ठरवलं. पण मुलीकडच्या उगले कुटुंबाला थोडा संशय बळवला, एकट्या मुलीलाच का नेताय, आम्ही पण येतो, मुलाचं पण नाव दाखल करून नोंदणी करायचं आहे. तर याच्यामध्ये आशाबाईने उडवडीची उत्तरे दिली, थोडीशी बोलल्या बोलण्यामध्ये बाचाबाची झाली, झटापट झाली, पण मुलाकडील कुटुंबाचा नाविलाज झाला. ठीक आहे, मुलीला घेऊन जा, कोर्टात काय असेल ते करून गावी घेऊन जा, 2 दिवसानंतर आम्ही घ्यायला येतो, अशा पद्धतीचं बोलणं करून मुलीच्या आईने मुलीला घेऊन जाण्याचा बहाणा शोधला. आणि बहाणा शोधल्यानंतर या कुटुंबाला अगोदरच संशय आलेला होता. मग संशय आल्यामुळे मग मुलीने बॅग भरली, होते नव्हते पैसे, दागदागिने काय जे आलेले असतील ते तिनं बॅगमध्ये भरले, बॅग भरली आणि निघण्याची तयारी केली. पण या कुटुंबाला, उगले कुटुंबाला संशय असल्यामुळं यांनी त्यांचा पाठलाग चालू केला. तर श्रीगोंद्यापर्यंत हे कुटुंब गेलं. कुठून? मुंगूस गावावरून श्रीगोंद्यापर्यंत हे कुटुंब गेलं. पण हे कुटुंब पाठलाग करीत असताना आशाबाई पाटील, मुलगी नवरी सिमरन हे कोर्टात न जाता एका कारमध्ये बसण्याच्या तयारीत होते. तर त्यांच्या पाठलाग करीत असल्यामुळं पाठोपाठ हे कुटुंब तिथं गेले आणि तुम्ही कोर्टात गेले नाही, कारमध्ये कुठे जाताय बुवा, अशा पद्धतीची विचारणा केली. त्यांचा पळून जाण्याचा जो कट होता कारमध्ये, तर त्यामध्ये तिथं झटापट झाली, पकडापकडी झाली, भानगड झाली. मुलीच्या आईने मिरची पूड आणलेली होती, समोरच्या डोळ्यात फेकली आणि खूप राहाडा तिथं झाला. राहाडा असा झाला, पब्लिक जमली, काय झालं म्हणून मग कोणीतरी पोलीस स्टेशनला फोन केला का अशी अशी घटना इथं आलेली आहे आणि पोलीस गाडी आली, चौकशी केली आणि पोलीस स्टेशनने मग या सर्वांनाच पोलीस स्टेशनला घेऊन गेले. मग उगले कुटुंबांना तक्रार दाखल करण्याची तिथं बतावणी केली. मध्यस्थी कोण होते, लग्न कुणी जमवलं, लाखो रुपये कसे गेले, तर ह्या सगळ्या गोष्टीची पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर ह्या आशाबाई पाटील आणि सिमरनने बतावणी केली. तर त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी समोर आलेल्या आहे, तर ते आपण रितसर बघू.
तर तिची बॅगची चौकशी केली तर त्याच्यामध्ये पैसे, अडके, दागदागिने बऱ्याच काही गोष्टी सापडल्या. तर यवतमाळ येथील यवतमाळ मधील हे कुटुंब आणि घाट नदीमधील चोरंबी गावचं हे कुटुंब, अर्थात चोरच म्हणायचं. 19 वर्षाची ही सिमरन 9 नवरे एका वर्षात केले. तर आई 38 वर्षाची आशा पाटील, बाप 42 वर्षाचा गौतम, त्यांचा साथीदार शाहरुख शेख, दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन पाटील, युवराज जाधव, राज राठोड असे 7-8 लोकांनी काय केलं, तर एक संस्था स्थापन केली लग्न जमवून देण्याची. आणि संस्था स्थापन करून यांनी चक्क सिमरनलाच नवरी बनवलं आणि अनेक मुलांशी लग्न लावून दिले. तर बाकीच्या लोकांनी काही गुन्हे वगैरे दाखल केलेले नाही, त्यांच्यामुळे त्यांचं नाव घेणं इथं उचित नाहीये. पण लग्न जमवण्याची ही संस्था काढली आणि संस्थेच्या मार्फत विदर्भात लाखो रुपये या लोकांनी लुटलेले आहे. तर पोरीच्या लग्नाचा हा धंदा त्यांनी चालू केला. नवरा शोधायचा, सोशल मीडिया किंवा इतरांच्या माध्यमातून लग्न लावायचे, पैसे लुटायचे, हे सगळ्या गोष्टी चालू झाल्या. पण पोलिसांनी ज्यावेळेस चौकशी केली, यांना आत टाकलं आणि ह्या पूर्ण टोळीलाच पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. आणि ताब्यात घेतल्यानंतर सगळ्या गोष्टींना रस्ता मोकळा झाला. मध्यस्थी कोण आहे, कोणती संस्था आहे, संस्थेचं नाव आहे, आणि तब्बल चौकशी करता करता ह्या लोकांनी 9 लोकांना गंडवलं आणि 20 ते 25 लाखाला गंडा घातलाय असं ह्या पोलीस चौकशीमध्ये निष्पन्न झालेले आहे. पण स्थानिक वाहन चौकशी या सगळ्या गोष्टीमधून जवळजवळ त्यांच्याकडे दागदागिने आणि 13,00,800 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. पण इतर लोकांनी बदनामी होऊ नये किंवा परत लग्न करायचं मुलाचं अशा अनेक कारणांसाठी कुठेही त्यांनी तक्रार दाखल केलेली नाही. पण शेवटी उगले कुटुंबांनी तक्रार दाखल केली आणि 9 नवरे या संस्थेमार्फत लग्न या मुलीसोबत लावून दिलं आणि 2 दिवस 3 दिवस थांबायचं आणि मुलगी घेऊन पळ काढायचा, लांबायचं, म्हणजे विश्वास दाखायचा आणि विश्वास कितपत ठेवायचा, अशी परिस्थिती आज लग्नाची झालेली आहे. नक्कीच मित्रांनो, आम्हीही शेतकरी कुटुंबातील आहे, तुम्ही शेतकरी कुटुंबात आहेत आणि अशा काही जर गोष्टी असतील तर याची कसून चौकशी करा आणि पूर्णतः खात्री असेल तरच लग्नाला होकार द्या किंवा लग्न करा, नाही तर लाखो रुपयाला चुना लागेल. असे गोरखधंदे, काळे धंदे करणारे अनेक लोक मार्केटमध्ये आहेत. ह्या लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका. लग्न 6 महिने लेट करा, वर्षभर लेट करा, पण खात्रीशीर व्यवस्थित विश्वास ठेवून करा आणि विश्वास लायक गोष्ट असेल तरच पुढं पैसा टाका. नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा आणि आपल्या आसपास नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर कशा पद्धतीनं आज मार्केटमध्ये लूट चाललेली आहे आणि ही लूट थांबवायची असेल तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.